येत्या चार ते सात June दरम्यान कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पाऊस व सोसाट्याचा वारा वाहणार असल्याचं हवामान विभागानं कळवलंय. ढगाळ हवामानामुळे राज्यात अनेक शहराच्या तापमानात घट होऊ लागली आहे. काही भागात पाऊस पडलाय. आजपासून पुढील तीन दिवस मुसळधार मान्सूनपूर्व पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला असताना ठिकठिकाणी मान्सूनची हजेरी पाहायला मिळत आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार मुंबईसह राज्यात काही ठिकाणी पावसाची हजेरी पाहायला मिळत आहे. मान्सूनपूर्व पावसाने डोंबिवलीत हजेरी लावली आहे. कल्याण डोंबिवली परिसरात आज सकाळपासून ढगाळ वातावरण निर्माण झाले होते. त्यानंतर दुपारपासून डोंबिवलीत रिमझिम पाऊस सुरू झालाय. राज्यात काही ठिकाणी पुढील चार दिवस पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. या दरम्यान मेघगर्जना, विजांच्या कडकडाट, सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान असून पुढील चार ते पाच दिवसांमध्ये मान्सून राज्यात दाखल होऊ शकतो असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. मान्सूनची प्रगती सुरू असून सोमवार तीन June रोजी कर्नाटक, रायलसीमा किनारी आंध्र प्रदेश आणि तेलंगणाच्या आणखी काही भागात प्रगती केली. तसेच अरबी समुद्राच्या काही भाग, बंगालच्या उपसागराचा आणखी काही भाग मान्सून.